नागपुरामध्ये मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. कौटुंबिक कलहातून एका विवाहित महिलेनं आपल्या 3 वर्षाच्या चिमुकलीसह अंबाझरी तलावात उडी मारून आयुष्य संपवल्याची घटना समोर आली आहे. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जेव्हा मायलेकीचे मृतदेह बाहेर काढले होते तेव्हा चिमुकली आईच्या छातीला कवटाळलेल्या अवस्थेत होती. हे दृश्य पाहून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरच्या अंबाझरी तलावात एका 28 वर्षीय विवाहित महिलेनं आपल्या 3 वर्षीय मुलीसोबत उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. कल्पना पंडागळे असं विवाहित महिलेचं नाव आहे. 3 वर्षाच्या मुलीसह तलावात उडी घेतली. एका प्रत्यक्षदर्शीने घटनेची माहिती दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि दोन्ही मृतदेह तलावाच्या बाहेर काढले. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहेत. आत्महत्येपूर्वी कल्पनाने आपल्या पतीला एक संदेश पाठवला होता. तुला उद्या गुड न्यूज मिळेल, शेवटी एकदा मुलीचा चेहरा बघायचा असेल तर सांग, असा मेसेज तिने आपल्या पतीला केला होता. त्यानंतर ती सोमवारी रात्री ती मुलीला घेऊन अंबाझरी तलावावर गेली. तलावावर आल्यानंतर काठावर बसून तिने लेकीला खाऊ घातलं. त्यानंतर मुलीला कडेवर घेऊन पाण्यात उडी घेतली. घटनास्थळी एक चिठ्ठी आढळून आली होती. यामध्ये आई, पती आणि भावाचा मोबाईल क्रमांक लिहून ठेवला होता. मृतदेह बाहेर काढल्यानंतर 3 वर्षाची चिमुकली आईच्या छातीला कवटाळलेल्या अवस्थेत होती. हे दृश्य बघून सर्वांचे डोळे पाणावले.